आडिवरे येथील महाकाली मंदिराचं आपण आज दर्शन घेणार आहोत.
बाराशे वर्ष जुनं असलेलं हे मंदिर राजापूरपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच रत्नागिरीपासून पावस पूर्णगड गावखडी व कशेळे मार्गे हे मंदिर चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. इसवी सन अकराशे तेरामध्ये शिलाहार वंशातील भोजराजाने दिलेल्या एका दानपत्रात आडिवरे या गावाचा उल्लेख अट्टविरे या नावाने आढळतो. आडिवरे येथे तेराशे चोवीसमध्ये महापीठ अस्तित्वात आले. आद्य शंकराचार्य यांनी या ठिकाणाची स्थापना केली असे मानतात. या प्राचीन मंदिराला शिवाजी महाराज, कान्होजी आंग्रे, समर्थ रामदास स्वामी यांनी भेट दिल्याचे पुरावे देखील आपल्याला सापडतात. श्री नगरेश्वर, श्री महालक्ष्मी, श्री महाकाली, श्री महासरस्वती व रवळनाथ अशी पाच देवतांची मंदिरे येथे आहेत. पंचक्रोशीमध्ये महाकाली पंचायतन म्हणून या ठिकाणांची ओळख आहे. सुमारे बाराशे वर्षांपूर्वीची कथा आहे. भंडारी कोळी लोक वेत्येच्या समुद्रकाठच्या गावी नेहमीप्रमाणे मासे पकडण्यासाठी गेले असता त्यांचे जाळे अडकून पडले. बरेच प्रयत्न करूनही जाळे वर येईना. तेव्हा त्यांनी जलदेवतेची करुणा भाकली. त्यांच्यापैकी मूळ पुरुषाच्या स्वप्नात येऊन श्री महाकालीने दृष्टांत दिला. मी महाकाली असून तू मला वर घे व माझी स्थापना कर. त्याप्रमाणे जाळे ओढले असता त्यांना काळ्या पाषाणातील श्री महाकालीची मूर्ती सापडली. सर्व लोकांनी दृष्टांताप्रमाणे सर्वांना मध्यवर्ती अशा वाडापेठ येथे देवीची स्थापना केली. श्री महाकालीची मूर्ती ही चतुर्भुज असून घडीव काळ्या पाषाणातील आहे. ही मूर्ती दक्षिणमुखी आहे. गळ्यात माळा, मस्तकावर पंचमुखी टोप, हातात डमरू, त्रिशूळ, तलवार व पंचपात्र आहे. देवीची पौर्णिमा व अमावस्येला नारळाचे दूध व तेल याने मर्दन करून स्नान घालण्याची प्रथा आजही पाळली जाते. नवरात्रामध्ये खूप मोठा उत्सव असतो. तसेच पालखी सोहळा संपन्न होतो. खूप मोठी यात्रा भरते. पंचक्रोशीतले बरेच भाविक येथे दर्शनाला येतात. उत्सव काळामध्ये देवीला विविध वस्त्रालंकाराने सजवले जाते. अशा जागृत देवस्थानाला व नितांत सुंदर परिसराला एकदा नक्कीच भेट द्यायला हवी. सदरचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया कोकण सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.